star प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका सध्या खूपच चर्चेत आहे. या मालिकेत अनेक ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला मिळत आहेत. डीलनुसार सायली अर्जुननी लग्न केलं खरं, पण आता त्यांच्यात प्रेम खुलत चाललंय. sayali arjun दिवसेंदिवस जवळ येत आहेत. मधुभाऊंवरचे आरोप मिटवण्यासाठी अर्जुनने सायलीची मदत केली. या सगळ्यात ते दोघे आणखीनच जवळ आले. तर आता मालिकेत लवकरच sayali arjun माथेरानला हनीमूनला जाणार आहेत. पाहूया. त्या दोघांच्या जवळ येण्याने मालिकेत आता नवीन काय ट्विस्ट येणार, सायली लवकरच घरच्यांना गुड न्यूज देणार का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. मालिकेत आता पुढे काय घडणार यासाठी तुम्ही उत्सुक आहात का, हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuz.